श्रीराम बोरवेल आमच्याकडे बोरवेल साठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल ग्राहकांना आमच्याकडून सर्व्हे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका माझगाव रोड पाटील बिल्डिंग सावंतवाडी संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव

कॉनवेला जागा करून द्यायची आहे कॉनवेला जागा करून द्यायची आहे कृपया सर्वांनी आपण मगापासून जसं सहकार्य केलंय तसंच सहकार्य करायचं आहे कॉनवेला जागा करून द्यायची आहे बार करा पण आम्ही सर्वजण उद्धव ठाकरे यांच्या माननीय उद्धव साहेबांचं जल्लोषात स्वागत झालेलं आहे त्यामुळे त्यांचं स्वागत करता करणं हे क्रमप्राप्त आहेच कोकण त्या कोकण आणि शिवसेना कोकण आणि मातोश्री यांच्यामध्ये जर कोण दुही मागवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या गद्दाराने या पूर्वी सुद्धा या कुणामध्ये आहे आणि पुन्हा गाडण्यासाठी उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने मी काय आमदार वैभव नाही शिलेदार म्हणून सज्ज इतर सर्व शिवसेनेचे पदाधिकारी ते स्थानपन्न झालेले आहेत मी उद्धव साहेबांना विनंती करतोय की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा आपली काही जाहीर सभा नाही आहे एक माझ्या मनामध्ये असं आलं की बरेच दिवस जरा महाराष्ट्र मध्ये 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 मी फिरत होतोच पण आता सरत फिरतो हो। सुरुवात मी कल्याण मतदारसंघापासून केली निमित्त मी ठेवलं तर शाखा भेटी पण ज्या ज्या शाखांमध्ये गेलो तिथे भेटी बाजूला राहिल्या सभा झाल्या माझ्यानंतर दोन दिवसापूर्वी रायगडचा दौरा केला आज तुमच्या भेटी काढले सभेसाठी मी परत येणारच आहे फक्त आज मी बघतोय सगळेजण जागे आहात ना जागेत म्हटल्यानंतर कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने वैभवने इथली गुंडागर्दी करणारी घराण्याशही ही गाडून टाकलेली आहे तुमच्या लक्षात आता आलं असेल की सुरुवात तुम्ही केली नाहीतर आज जे दोन दिवसापूर्वी कल्याण मध्ये घडलं सरकारमध्ये आता गॅंगवॉर सुरू झालेले गँग भाजप गँग असं कधी झालं नव्हतं हो की सरकारमध्ये सामील असलेल्या दोन पक्षातल्या आमदारांमध्ये गोळीबार झालेला आहे तुम्ही विचार करा आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने पंतप्रधानांना पण सांगतोय की तुम्ही जे बाजार गुणगे तुमच्या पक्षात घेतले सत्तेच्या हव्याचा पायी हे तुमचं हिंदुत्व आहे का आणि भारतीय जनता पक्षाची सुद्धा इकडे काही लोक असतील राहत असतील या माध्यमातून बघत असतील त्यांना मी सांगतोय की तुमचे पंतप्रधान आहेत पाव उपमुख्यमंत्री तुमचा आहे गृहमंत्री तुमचा आहे तरी देखील तुमच्या आमदारावरती स्वतःच्या रक्षणासाठी असं त्यांचं त्यांचं स्टेटमेंट आहे गोळीबार करावं लागतोय पोलीस स्टेशन मध्ये म्हणजे गणपत गायकवाड त्यांचा तो व्हिडिओ बाहेर आलाय गोळीबार करतानाचा त्यांनी स्वतःच ते मान्य केलेलं त्यांना शिक्षा होईल त्यांचं काय असेल ते ते बघतील ही अर्धी बाजू झाली पण गोळीबार का करावा लागला ते त्याच्यात ते, ते जे काही बोलले त्याचा विचार पंतप्रधान आणि इथले जर काही त्यांच्यामध्ये काही निर्णय घेण्याची ताकद ठेवली असेल अधिकार ठेवले असतील तर देवेंद्र फडणवीस घेणार आहेत का सरकार तुमचं आहे म्हणताय मग तुमच्या आमदाराला पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करण्याची वेळ का आली आणि त्याच्या पोलिसांना सुद्धा मी विचारतोय की त्या गणपत गायकवाडनी जे स्टेटमेंट केले की पोलीस स्टेशनच्या आवारात त्यांच्या मुलाला धक्कबुक्की झाली आणि मुलावरती हल्ला झाला म्हणून बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे मग ही जर का वेळ सत्ताधारी पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या आमदारावरती आली असेल तर यांच्या हातामध्ये सत्ता ठेवली तर सामान्य जनतेचे काय हाल होतील काय हाल होतील <थाला>। काही दिवस होते अगदी मला आठवत आहे वैभव तू तु, आव्हान तुला दिलं तर तु तू एकटा गेला होता माता सारखा तुझ्या बाजूला पोलीस नव्हते ईडी त्या सीबीआय त्याच्यावरती हल्ला झाला होता आपल्या एका आणखी शिवसैनिकावरती हल्ला झाला होता गोव्याच्या रुपेश त्याला गोव्याला गोव्याच्या हॉस्पिटल मध्ये होता मी दुसऱ्या दिवशी ताबडतोब वैभवला भेटायला आलो होतो तुरुंगामध्ये होता तो मैं ही तुम्ही दाखवलेली जी काही जिद्द मरदुम आणि तुम्हीच करू शकता सर्वसामान्य माणूस हे करू शकतो हे सिंधुदुर्गाने दाखवलेले तर इथे सुद्धा तुम्ही वैभवला निवडून दिले लोकसभेमध्ये सुद्धा म्हणजे गद्दार गुंडाव घराणेशाहीचा सुगडा साफ तुम्ही करून टाकलेला आहात जर सर्वसामान्य माणूस एकवटचा तर काय करू शकतो चमत्कार हे तुम्ही दाखवून आहे म्हणून मी मगाष्ट्र सभेत बोललो की मी बांदा ते चांदा असा प्रवेश करतोय बांद्यातनं हा एक संदेश सन, सन, घेऊन मी पुढे महाराष्ट्रामध्ये राहतोय की बघा माझ्या या लोकांनी कोकणातल्या लोकांनी करून दाखवलेलं आहे कोकणशाही गाडून दाखवले आणि बाकी जे काही विषय आहेत ते मी निवडणुकीच्या वेळेला तर येणारच आहे निवडणुकीच्या प्रचाराला पण येणार आणि विजयाच्या सभेला पण येणार पण ज्या ज्या गोष्टी आपल्या सरकारने केल्या होत्या मी मुख्यमंत्री असताना कारण निसर्ग वादळ येऊन गेलं ते वादळ येऊन गेलं मी येऊन गेलो इकडे आणि तेव्हा केंद्राच्या निकषाच्या पलीकडे जाऊन आपत्तीग्रस्तांना होती विचारा ज्यांना ज्यांना मदत मिळाली नाही मिळाली आव्हान आहे की मदत मिळाली होती की नव्हती तुला आम विचार जसं तो सर्वे चाललेला आहे तुझ्यापैकी पण काही जणांना फोन आले असतील कारण हे पैसे अमाप आहेत त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाकडे म्हणजे सगळ्यात जास्त निवडणूक रोखे सहा आठ हजार कोटी हे एकट्या भारतीय जनता पक्षाकडे बाकीच्या ना पैसे दिले तर याद राखा तुमची सगळ्या भांदळी काढू असे उद्योगपतीने धमक्या दिल्या जात आहेत आणि त्यांच्याकडनं खंडणे वसूल केले जात आहेत मग एवढा पैसा मिळाल्यानंतर त्यांच्याकडे कार्यकर्ते कोणीच नाही आज तरी माझी भर उन्हातली एक भेट आहे या भेटीमध्ये कोणालाही खुर्च्या नाही तरी लोक उभे आहेत तुमच्याकडे खुर्च्या ठेवून पंचतारातली भोजने ठेवून कोणी येत नाही भाष्टायला लोक ते उभे नहिले की लोक हसु हसु बसून निघून जातात त्यांना त्यांची वाष्ट सुरु झाली की त्यांच्या म्हणजे खोके तर आठवतातच पण आज रविवार आहे कोंबडीवड्याचा वार आहे <laughs> <laughs> भाष्टापेक्षा घरातला कोंबडीवड्या चांगला म्हणून लोक निघून जातात तर अशी माझ्याकडे भालुत्री माणसं नाही ही माझ्याकडे निष्कावंत माणसांची फौज आहे मी मी लढाई लड़ाय लड़ाय है। ही लढाई लढायची उद्धव ठाकरेची नाहीये ही लढाई शिवसेनेची पण नाहीये ही लढाई तुमची आहे आपल्या देशाची लढाई आहे आणि परत एकदा तुम्हाला सांगतो तुमच्याबरोबर भारतीय जनता पक्ष आणि संघाचे जे कार्यकर्ते आहेत संघांच्या कार्यकर्त्यांबद्दल सुद्धा मला आदर आहे त्याने वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या कुटुंबाकडे तुम् दुर्लक्ष करून यांच्या पालख्या वाहिल्या आता यांची जी वृत्ती आहे की वापरा फेका वापरा आणि फेका वापरून घ्या वापरून घ्या आणि फेकून द्या म्हणजे फे उद्या जसं त्यांनी शिवराजसिंग चव्हाणला फेकलं वसुंधरा राजेला फेकलं तिकडे सिंगला फेकलं तिकडे देवेंद्रला फेकलं फेकूनच देत तर ही हुकुमशाही आहे या हुकुमशाहीसाठी तुम्ही एवढी एवढी तुमची कुटुंब बाजूला ठेवून मर मर मेला तर हेच तुम्हाला अपेक्षित होतं का आणि आज जे समोर दिसतंय ती हुकुमशाही दिसते म्हणून मला तुमच्या सह त्या सगळ्या संघ परिवाराला आणि भाजपाच्या परिवाराला पण एक मी सांगतोय की तुम्ही विचार करा की तुमच्या पुढच्या पिढ्या तुम्ही हातात देणार का त्यांना काय करणार की नाही देणार नाही ना, ना? हा जो मी एक मी तुम्हाला म्हंटल तसं एक संदेश घेऊन मी राज्यभर फिरतोय की माझ्या कोकणाने करून दाखवलेला आहे करून दाखवू शकतो कोणी किती गुंड असला कोणी किती हुकुमशाह असला सगळ्या जमिनी बळकावायचा प्रयत्न केला तरी त्याच जमिनीत गाडण्याची हिंमत माझ्या पोखरांनी दाखवलेली आहे थांबात प्रेम असंच असू द्या तुमची तुमचं प्रेम हीच माझी ताकद हीच माझी शक्ती आणि त्या शक्तीच्याच पुरावती हुकुमशाही गाडण्याशिवाय मी राहणार नाही एवढंच एक वचन देतो जय हिंद जय महाराष्ट्र असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका